तर मंडळींनो, कोकणातली ना ही बघा पाटात सगळीजण उभी असतात आणि पाटात ना भाकरी खाऊची मजा एक नंबर. सगळीजण आत्या, त्याच्यानंतर भाव, त्याच्यानंतर मम्मी आणि काकू काका सगळेच असत. तर आता भात शेतीची कामं चालू होत आणि भात शेतीच्या कामात ना ह्या एकदम भारी वाटता. तर आपल्या ताटात काय हा, तर रात्रीचा मटण असा आणि काकू आमची वाढपी असा सध्या.
रात्रीचा मटण.
वाढूचा काम हिच्याकडेच असा, कारण की वाढूचा काम काकू आमची खतरनाक करता. वाढूचा काम बाकी कोणाक जमणार नाही.
पडाक वयर.
दीदी बाय आता घेणार कसा मी? आता अंगावर पाडायचा, भाकरी पडायचा.
यश, कसं तरी करू नको, पडाक.
तर आपल्याक सुद्धा आता मटण आणि भाकरी भेटलेली असा. तर मंडळी ना, असा दृश्य आता सकाळी बघू गावात नाही गावात काय सांगता येत नाही. माझ्या अंदाजे तरी असं माका वाटतं की आता शेवटचीच पिढी हा वाटतं, असं पाटात ना रवान असा काहीतरी भाकरी वगैरे खावचा. तर ह्या कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.